पंतप्रधान narendra_modi यांची नंदुरबारमध्ये भाजपा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हीना गावित यांच्या प्रचारार्थ 10 मे रोजी झाली सभा. dhule शहरात धीरज वंश फर्टिलिटी केंद्र येथे मातृत्वापासून वंचित महिलांसाठी परवडणारी उपचार सुविधा उपलब्ध. 13 मे रोजी अमित शहा यांच्या होणाऱ्या सभेनिमित्त धुळ्यात झाली महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नियोजन बैठक. ज्ञानेश्वर पाटील यांचं भगीरथ कार्य, dhule तालुक्यातील कुंडाणेकरांची स्वखर्चाने पाणी टंचाईतून मुक्तता. भाजपा व मित्रपक्ष महायुतीच्या नंदुरबार loksabha मतदारसंघाच्या उमेदवार खासदार हीना गावित यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान narendra_modi यांची शुक्रवार दिनांक 10 मे रोजी नंदुरबारमध्ये जाहीर सभा पार पडली. या सभेत बोलताना मोदी यांनी शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटावर टीका केली. नकली शिवसेना मला जिवंत गाडण्याची भाषा करते, मात्र मी बाळासाहेब ठाकरे यांना जवळून पाहिलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांना आज किती दुःख होत असेल, असा हल्लाबोल पंतप्रधान narendra_modi यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला. यानंतर त्यांनी शरद पवारांच्या विधानावर भाष्य केलं. छोटे छोटे प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजेत, असं शरद पवार यांनी विधान केलं होतं. मी त्यांना सांगतो, 4 जूननंतर काँग्रेसबरोबर जाण्यापेक्षा आमच्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर या, सर्व स्वप्ने पूर्ण होतील, असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही भाषण झालं. सभेला उपमुख्यमंत्री devendra_fadanvis, महामंत्री विजय चौधरी, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, पद्माकर वळवी, अमरीशभाई पटेल, आमदार मंजुळाताई गावित, सुरेश पाटील, उमेदवार डॉक्टर हीना गावित यांच्यासह भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आरक्षण पर congress का हाल, चोर मचाए शोर, ये चोर मचाए शोर वाला है। धर्म के आधार पर आरक्षण बाबा साहब के सिद्धांतों के खिलाफ है, बाबा साहब की भावना के खिलाफ है। संविधान निर्माताओं ने जो संविधान बनाया उसकी पीठ में छुरा भोंकने वाला ये माफ न कर सके ऐसा पाप है। लेकिन congress पार्टी का एजेंडा है दलित, पिछड़े, आदिवासी, इनका आरक्षण छीन करके माइनॉरिटी के नाम पर अपने वोट बैंक को दे देना।
और मैं ऐसे हवा में नहीं कह रहा हूं, मेरे पास मजबूत उदाहरण है। और इसलिए मेरे भाई बहन, आप घर घर हर एक आदिवासी परिवार को समझाइए। और मेरे आदिवासी समाज के पढ़े लिखे लोग हैं, उनको भी मैं करबद्ध प्रार्थना करता हूं कि आप समाज को जगाइए। ये कितना बड़ा संकट congress वाले लेकर के आए हैं। अब उन्होंने क्या किया, कर्नाटका में धर्म के आधार पर आरक्षण देने की दिशा में बहुत बड़ा कदम उठाया और उन्होंने कहा रातों रात कर्नाटका में जितने भी मुसलमान लोग हैं उन सबको रातों रात ओबीसी बना दिया। एक ऑर्डर निकाल दिया, मुख्यमंत्री ने थप्पा मार दिया। अब हुआ क्या, जो ओबीसी को आरक्षण मिलता है उसका सबसे बड़ा हिस्सा ये रातों रात ओबीसी बन गए, उन्होंने लूट लिया। अब बताइए, ये वो आदिवासियों के लिए करना चाहते हैं, वो दलितों के लिए करना चाहते हैं, और ये कर्नाटका का मॉडल पूरे देश में लागू करना चाहती है। एससी, एसटी, ओबीसी का आरक्षण खत्म करने के लिए। और मैं गंभीरता से कह रहा हूं, ये महाआघाड़ी आरक्षण का महाभक्षण का महाअभियान चला रही है। वहीं एससी, एसटी, ओबीसी का आरक्षण बचाने के लिए modi महारक्षण, आरक्षण का महारक्षण का महायज्ञ कर रहा है।
या 2024ला झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं एक सगळं वातावरण या ठिकाणी आहे. खरं म्हणजे आता त्यांना कळून चुकलंय की आपला पराभव होणार आहे आणि म्हणून संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा खोट्या अफवा पसरू लागल्या. परंतु ज्या congress ने बाबासाहेबांचा पराभव कोणी केला? या congress ने केला. बाबासाहेबांचा अपमान कोणी केला? congress ने केला. आणि बाबासाहेबांचा संविधान दिन कोणी साजरा केला? तर आपल्या modi साहेबांनी केला. आणि म्हणून या बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या congress ला बिलकुल थारा जनता देणार नाही. आणि म्हणून देशातली 140 कोटी जनता मोदीजींच्या पाठीशी उभी आहे. आता congress पाकिस्तानची भाषा बोलू लागलेली आहे. congress का हात पाकिस्तान के साथ असे सिद्ध झालेलं आहे. कारण जे पाकिस्तान बोलतंय ते congress बोलू लागलेत. आणि म्हणून भाकरी खायची भारताची आणि चाकरी करायची पाकिस्तानची, अशा या देशद्रोही congress ला आपण हद्दपार करायचं आहे. आणि म्हणून पूर्वी congress चा प्रचार नंदुरबार मधून व्हायचा, पण त्यांनी इथल्या आदिवासींना वोट बँक म्हणून वापरलं. आणि म्हणून आज ही नंदुरबारची जनता याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आता मोदीजीची जी काही लहर आता दिसते, आपको लहर दिख रही है, वो धीरे धीरे और बढ़ रही है और ये आंधी बनकर आएगी. 4 जून को उस आंधी में congress और india अलायंस सफाचट हो जाएगी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अपत्यापासून वंचित असलेल्या महिलांसाठी खुशखबर असून अपत्यप्राप्तीची प्रक्रिया आता सोपी करण्यात डॉक्टरांना यश आलंय. यापुढे उपचारासाठी इतर शहरांमध्ये भटकावं लागणार नाही, कारण महाराष्ट्रातील dhule जिल्ह्यात आधुनिक तंत्रज्ञानाने उपचार करणं शक्य होणार असून त्यामुळे आता येथील नागरिकांना महागड्या उपचारातून दिलासा मिळणार आहे. यासाठी dhule शहरातील साक्री रोडवरील बापना हॉस्पिटल येथे धीरज वंश फर्टिलिटी केंद्र सुरू करण्यात आलं आहे. धीरज वंश फर्टिलिटी केंद्राचे चिकित्सक पिंकी शहा, स्त्रीरोग तज्ज्ञ, वंध्यत्व तज्ज्ञ, लीलावती हॉस्पिटल mumbai, वंध्यत्व सरावचे प्रशिक्षण घेतलेलं असून तसेच IVF specialist व उदयपूरचे वरिष्ठ भ्रूणतज्ज्ञ आणि लॅब डायरेक्टर डॉक्टर धीरजसिंह राणावत यांनी आयोजित पत्रकार परिषदेत संयुक्तपणे माहिती देताना सांगितलं की, महाराष्ट्रातील धीरज वंश फर्टिलिटी केंद्र dhule येथील टीम सदैव उपलब्ध आहे. आतापर्यंत निपुत्रिक बालकांवर आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे उपचार करण्याची योग्य व्यवस्था उपलब्ध नव्हती. त्यामुळे बहुतांश जोडप्यांना डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचारासाठी बाहेर जावं लागत होतं. परंतु आता ही सुविधा dhule महानगरात उपलब्ध करून दिली जात आहे. उदयपूर येथील डॉक्टर धीरजसिंह राणावत यांनी सांगितलं की, केंद्रामध्ये ICSI, blastocyst embryo culture आणि फ्रोजन एम्ब्रियो हस्तांतरणासारख्या आधुनिक तांत्रिक सुविधा आहेत, ज्यामुळे यशाचा दर अनेक पटीनं वाढतो. आतापर्यंत शेकडो विवाहित जोडपी पालक बनण्यात यशस्वी झाली आहेत.
वंध्यत्व केंद्रात पालक होण्याचा आनंद देण्यात आलाय. shirpur, शहादा, नंदुरबार आणि नाशिक यासारख्या अनेक शहरांमधून यशस्वी उपचारांमुळे संपूर्ण कुटुंबांचा आनंद व्यक्त होत आहे. dhule शहरातील हे पहिलं अत्याधुनिक केंद्र आहे, ज्याच्या संचालनामुळे धुळेकर जनतेला याचा खूप मोठा फायदा होईल. इतर शहरांमध्ये उपचारासाठी जोडप्यांना बाहेर जावं लागत होतं, ज्यामुळे सोबत येण्याजाण्यात आणि राहण्यात त्यांचा खूप पैसा खर्च होत होता. आता धुळ्यामध्ये या केंद्राची स्थापना करून संपूर्ण धुळेवासियांना दिलासा देण्यात आला आहे. यासोबतच आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या जोडप्यांना या उपचारात दिलासा दिला असून यावरील खर्च हप्त्याने भरण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. नैराश्यग्रस्त जोडप्यांवर सवलतीच्या दरात उपचार करून त्यांना मूल झाल्याचा आनंद देण्याचा आमचा उद्देश असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर अमित बाफना, डॉक्टर बरखा जैन, भ्रूणशास्त्रज्ञ जिज्ञासू जानीसह टीम आणि संदेश जैन उपस्थित होते.
स्त्रीला आम्ही 10 ते 11 दिवस इंजेक्शन देतो अंडीचे बीज वाढवण्यासाठी. जेव्हा बीज एक स्पेसिफिक साईजपर्यंत वाढतात, तेव्हा वाईफला आम्ही भरती करतो अर्ध्या दिवसासाठी. अंडी काढायचं प्रोसेसला ओवम पिकअप म्हणतात. त्याच्यामधून अंडी रिट्रीव्ह केले की आम्ही लगेच IVF लॅबमध्ये ते फ्लुइड ट्रान्सफर करतो. त्याच्यामधून एम्ब्रिओलॉजिस्ट बघतात की किती चांगले एग्स आहेत, कसे क्वालिटीचे आहेत. मग हजबंडचं सिमेन घेतलं जातं, त्याला वॉश केलं जातं. मग इक्सी म्हणजे ॲडव्हान्स फर्टिलायझेशन टेक्निक, एका एगमध्ये एका स्पर्मला टाकून फर्टिलायझेशन करायचं. त्याला 5 दिवसापर्यंत टेस्ट ट्यूब बेबी लॅबमध्ये इन्क्युबेटरमध्ये वाढवायचं. जे बाळ बनतं पाचव्या दिवसापर्यंत त्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात. त्याची क्वालिटी खूप चांगली असते, प्रेग्नन्सी देण्याचा चान्स पण खूप जास्त असतं. त्या सिच्युएशनवर आम्ही त्याला फ्रीज करून देतो एम्ब्रिओजला, लगेच ट्रान्सफर नाही करत, कारण आपल्याकडे एक दुसरी टेक्निक आहे फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर, ज्याचे रिझल्ट फ्रेश ट्रान्सफरपेक्षा 15 ते 20% जास्त असतात. मग एम्ब्रिओजला फ्रीज करून परत एक महिन्याचा त्यांना एक ब्रेक देतो, काही त्यांनी आणखी हेल्थ इम्प्रूव्ह करायची, डाएट करायचं, योगा करायचं आणि मग तिसऱ्या महिन्याला गर्भाशयाचं अस्तर तयार करून आम्ही बाळ ट्रान्सफर करतो. बाळ ट्रान्सफर केल्यानंतर 15 दिवसांनी प्रेग्नन्सी टेस्ट होतं. त्याच्यामध्ये कळतं की इम्प्लांटेशन झालं आहे, प्रेग्नन्सी झाली आहे का. त्याप्रमाणे आम्ही त्यांना पुढचं गाईड करतो. तर स्पेसिफिकली 2 ते 3 महिन्यात पूर्ण ट्रीटमेंट सायकल संपतो.
स्थापित की गई है. लास्ट 1 ईयर से हम लोग ये लैब संचालन कर रहे हैं. मोस्ट जो सक्सेस रेट है 80% है और जो भी पेशेंट आता है तो पेशेंट उसमें 100% भी सक्सेस होती है. और जिसका जो उसके ऊपर हम लोग क्या करते हैं कि एक एडवांस टेक्निक होती है फ्रोजन एम्ब्रियो ट्रांसफ़र और ब्लास्टोसिस्ट कल्चर. उसमें क्या होता है कि डे 5 का बच्चा, यानी कि जब हम लोग एक एग निकाल लेते हैं महिलाओं के अंदर से और उस हस्बैंड के शुक्राणु लेकर फर्टिलाइज करके हम लोग पाँचवें दिन का बच्चा ट्रांसफ़र करते हैं. इसको हम लोग बोलते हैं ब्लास्टोसिस्ट कल्चर. इसमें जो है जो मरीजों की जो पेशेंट है IVF के, उनमें सक्सेस दर 80% बढ़ जाती है. तो हम लोग आपके माध्यम से ये बात उन लोगों तक पहुंचाना चाह रहे हैं कि आप लोगों को जो है पूना या फिर mumbai जैसे क्षेत्र में जाने की जरूरत नहीं, या dhule के अंदर ये सुविधा उपलब्ध की गई है.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. देशाचे गृहमंत्री, भाजपाचे चाणक्य समजले जाणारे अमित शहा यांची महायुतीचे dhule loksabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार do.subhash_bhamre यांच्या प्रचारार्थ दिनांक 13 मे रोजी धुळ्यात सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेनिमित्त महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नियोजन बैठक पार पडली. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे dhule महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासह इतरांनी मार्गदर्शन केलं. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, मनोज मोरे, राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जिल्हाप्रमुख कैलास चौधरी, भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, संजय गुजराती, भाजपा संघटन सरचिटणीस जितेंद्र शहा, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, संदीप बैसाने, भारती माळी, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, राष्ट्रवादी युवक congress अध्यक्ष सुमित पवार, महिला मोर्चा अध्यक्षा वैशाली शिरसाट, जिल्हा प्रवक्ते श्यामसुंदर पाटील, सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू तसेच महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या बैठकीला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील कुंडाणे वरखेडी येथील ज्ञानेश्वर तात्या पाटील यांनी आपल्या भगीरथ प्रयत्नाने ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरणाऱ्या माता भगिनींची आणि कुंडाणेकरांची तहान भागविण्याचं काम केलं आहे. स्वतःच्या मालकीच्या शेतातील विहिरीवरून स्वखर्चाने गावापर्यंत पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा योजनेच्या टाकीत पाणी टाकल्यानं पिण्याच्या पाण्यासाठी चाललेली वनवन आता थांबली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. संत परंपरेत ज्ञानेश्वर महाराजांनी महान तपश्चर्येतून समस्त मानवजातीच्या ज्ञानाची तहान भागविली. भागवत संप्रदायाचा पाया रोवून जगकल्याणासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य झिजविलं. आज समाजजीवन जगत असताना अनेक जण विविध मार्गांनी समाजसेवेतून जनकल्याणासाठी धावून जातात. रणरणत्या उन्हाचे चटके अंगा खांद्यावर झेलत आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची पिण्याच्या पाण्याची तहान भागावी म्हणून घरातील माता भगिनी पायपीट करीत मिळेल तेथून पाणी आणण्याचे काम करतात. दुष्काळाने संपूर्ण महाराष्ट्र होरपळत आहे. पाणी पुरवठा योजना असून पाण्याचे नैसर्गिक स्रोत आटल्यानं पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू लागली आहे. अशावेळी आपल्या गावातील माता भगिनींची पाण्यासाठी चाललेली वणवण थांबावी म्हणून कुंडाणे वरखेडी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नेते ज्ञानेश्वर भूदेव पाटील यांनी आपलं सामाजिक उत्तरदायित्व म्हणून भगीरथाचे प्रयत्न केले. पाटील हे mumbai येथील म्हाडा विभागातील निवृत्त अभियंता आहेत. dhule शहरापासून केवळ 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंडाणे वरखेडी येथे दुष्काळामुळे नैसर्गिक पाण्याचे स्रोत आटल्यानं पाणी पुरवठा योजनेच्या विहिरींनी तळ गाठला. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली. पिण्याचं पाणी मिळावं म्हणून माता भगिनी आणि गावकरी पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरू लागले. तर आर्थिकदृष्ट्या परवडत नसताना देखील काही कुटुंब पाणी विकत घेऊ लागले आणि आपली पाण्याची तृष्णा भागवू लागले. आपल्या डोळ्यांसमोर गावातील भर उन्हात माता भगिनी पाण्यासाठी वनवन फिरत असल्याचं पाहून कुंडाणे वरखेडी येथील ज्येष्ठ सामाजिक नेते ज्ञानेश्वर भूदेव पाटील यांनी माता भगिनींच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा उतरवून पाण्यासाठी चाललेली वनवन थांबली पाहिजे म्हणून चक्क स्वतःच्या शेतातील विहिरीच्या पाण्याचा कुंडाणे वरखेडी ग्रामस्थांना पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. लाखो रुपयांचा तोटा सहन करून स्वतःची बागायती शेती पिकविण्याचं बंद केलं. स्वतःच्या शेतातील विहिरीपासून स्वखर्चाने चारी खोदून पाईपलाईन टाकली. पाणी पुरवठा योजनेला ती पाईपलाईन जोडून गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीपर्यंत पोचविले. रणरणत्या उन्हात खळखळणारं पाणी पाहून ग्रामस्थांच्या आनंदाला पारावार उरला नाही. ऐन उन्हाळ्यात पाण्याची वणवण थांबवून पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांनी ज्ञानेश्वर पाटील यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. ज्ञानेश्वर पाटील यांच्या या भगीरथ प्रयत्नांचं जिल्हाभरातून कौतुक होत आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.